अत्यंत आनंददायी आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याच्या दृष्टीने आपल्या सर्वांच्यासाठी चांगलं जावं अशा प्रकारची सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि सदिच्छा व्यक्त करत असताना खरं तर आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे की आज शाळेचा पहिला दिवस, इकडे आपण शाळेत येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करतोय. पालक आनंदानं हौसेनं शाळेमध्ये आपल्या मुलांना पाठवत आहेत. हा एका बाजूला आनंदाचा क्षण आहे, तर दुसऱ्या बाजूला ज्या पालकांसाठी आम्ही शाळा चालवतोय त्याच शाळा उद्याच्या काळामध्ये बंद होत आहेत का काय? आज जे आमचे गुरुजी वाडी वस्तीवर जाऊन छोट्या छोट्या मुलांना ज्ञानदान करण्याचं काम करतायत तेच उद्याच्या काळामध्ये बंद होत आहेत काय, अशा प्रकारची भीती आज राज्यातल्या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींच्या मनामध्ये निश्चितपणाने निर्माण झालेली आहे. शासनानं जो 15 मार्चचा जो आदेश काढला आहे त्या आदेशाची जर उद्याच्या सप्टेंबर नंतर अंमलबजावणी झाली तर नेमकी काय परिस्थिती ओढवू शकते ही भीती लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं या निर्णयाला विरोध करण्याच्या भूमिकेतून महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं आज राज्यभरामध्ये धरणे आंदोलन आयोजित केलंय आणि तो आदेश शिरसावंद मानून सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीनं या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे धरणे आंदोलन या ठिकाणी आपण करतोय. धरणे आंदोलनाच्या निमित्तानं जिल्ह्याचे अध्यक्ष रणवरे सर आणि एकूणच त्यांची जिल्ह्याची सगळी टीम, सर्व तालुक्यांचे अध्यक्ष, बँकेचे चेअरमन आणि सर्व संचालक आणि उपस्थित सर्व कार्यकर्ते, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देईन की सकाळी शाळा करून आपण सगळेजण या ठिकाणी आलाय आणि आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये एक उर्मी आहे की जे शासन वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचा आदेश काढते आणि ज्या आदेशानं खरं तर शैक्षणिक फायदा होण्यापेक्षा शैक्षणिक नुकसान होते, मग ते शिक्षकांचं असेल, ते विद्यार्थ्यांचं असेल, ते समाजाचं असेल, ते पालकांचं असेल, आणि या निर्णयाला विरोध करण्याची भूमिका आपण घेतली शाळेच्या पहिल्या दिवशी, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद द्यावे तेवढे निश्चितपणाने थोडे. मित्रो, हे आंदोलन होत असताना आंदोलनाची नोटीस दिल्यानंतर परवा तुम्ही एक पत्र बघितलं असेल, आयुक्त कार्यालय आणि संचालक कार्यालयाला दिलेलं, तर ज्या शिक्षक समितीने हे आंदोलन पुकारलेलं आहे त्या आंदोलनाच्या संदर्भानं जे जे विषय आहेत त्या विषयाच्या अनुषंगाने अभ्यास करून पुनर्अहवाल शासनाला सादर करावा आणि तोपर्यंत हे आंदोलन स्थगित करण्यासाठी त्यांना सूचना करण्यात याव्यात. खरं तर त्या अनुषंगानं काल राज्यामध्ये थोडी वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया यायला लागल्या की आता आपण नेमकी काय भूमिका घ्यायची. पण शेवटी चर्चा केल्यानंतर असं ठरलं की शासन या टप्प्यावर का आलं, त्याचं एकमेव कारण आहे मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं शाळेचा पहिला दिवस आहे. शासनाला हे अपेक्षित नव्हतं की या महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही चाललंय ते शाळेच्या पहिल्या दिवशीच समाजापुढे येईल, ही भीती शासनाला वाटत होती आणि त्यामुळं शासनानं थोडीशी ती भूमिका घेतली, पण ती आजच्या दिवसापुरतं स्थगित करण्या इतपतच होतं आणि म्हणून आपण तो निर्णय बदलला आणि कसल्याही परिस्थितीमध्ये आज पूर्ण राज्यामध्ये आंदोलन झालं पाहिजे ही भूमिका निश्चितपणानं त्या ठिकाणी घेतली. मित्रांनो, संच मान्यतेच्या संदर्भानं अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्यात, आपली मतं व्यक्त केलेत, त्याचे फायदे तोटे निश्चितपणानं काय होणार आहेत, ड्रेस कोडच्या संदर्भानं काय होणार आहे, मग तो शिक्षकांचा असेल, तो विद्यार्थ्यांचा असेल. आज शासन स्वतःकडं जे शिक्षकांच्या संदर्भानं इतर त्यांना कामं करायचे, अनेकांचा बदल्यांचा मोठा प्रश्न आहे. त्या बदल्यांच्या प्रश्नामध्ये ग्रामविकास विभाग अजिबात लक्ष द्यायला तयार नाही, पण विद्यार्थ्यांचा गणवेश मात्र घ्यायला शासन एका पायावर तयार आहे. नेमकं काय आहे त्याच्यामध्ये? तुम्ही मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समिती इथं बसून तुम्हाला आवडेल तो गणवेश या ठिकाणी घेत होता, फार काय मोठं त्याच्यामध्ये होत होतं. आज हे सगळं बदलून शासन जिथं त्यांचा फायदा आहे, जिथं आर्थिक लाभ त्यांना निश्चितपणाने मिळणार आहे, तशा पद्धतीनं निर्णय त्या ठिकाणी घेते आणि आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये सगळा सावळा गोंधळ निर्माण करण्याचा प्रयत्न निश्चितपणानं मित्रांनो चालला आहे. गेले आपण 1.5-2 वर्ष निश्चितपणानं बघतोय. कारण त्याचं अत्यंत ज्वलंत उदाहरण म्हणजे ज्या ग्रामविकास विभागाकडनं आपल्या बदल्या केल्या जातात त्याचे आदेश जर शालेय शिक्षण विभाग काढत असेल तर यापेक्षा मला वाटतं भयावह गोष्ट शिक्षण क्षेत्रामध्ये कोणती असू शकत नाही. आणि अशा पद्धतीनं काम करणारं शासन वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचा आदेश काढते. आज जर या संच मान्यतेप्रमाणे सप्टेंबरला जर शिक्षक निश्चिती उद्याच्या काळामध्ये करण्याचा निर्णय झाला किंवा कार्यवाही झाली तर नेमकं आम्ही कुठं असू याचा विचार खरं तर आपण सगळ्यांनी मंडळींनी करायला पाहिजे. आणि तो जर केला तर मग आज असणारी पदं किती रद्द होतील, नव्यानं पदं निर्माण होतील का, नव्यानं भरती होईल का, आमच्यामध्ये काही नवे बांधव येतील का, किंवा आहेत त्यांनाच बाहेर जावं लागेल, या अनेक गोष्टी निश्चितपणानं त्या ठिकाणी निर्माण होत आहेत. आणि म्हणून या धोरणाला आपण शिक्षक समिती म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणानं विरोधाची भूमिका घेतलेली आहे. घेतलेली आहे म्हणण्यापेक्षा याची कसल्याही परिस्थितीमध्ये शासन स्तरावरनं अंमलबजावणी होणार नाही यासाठी जेवढे प्रयत्न आपल्याला करावे लागतील तेवढे प्रयत्न शिक्षक समितीच्या वतीनं आपण त्या ठिकाणी निश्चितपणानं करणार आहोत. ड्रेस कोडच्या संदर्भाने तीच भूमिका आपली असणार आहे. अगदी सगळेच महाराष्ट्रातले गुरुजी एका ड्रेसमध्ये दिसावेत, सगळेच विद्यार्थी एकाच ड्रेसमध्ये एकाच कलरमध्ये दिसावेत, या सगळ्या ज्या कल्पना निर्माण केल्या जात आहेत किंवा कल्पना राबवण्याचा प्रयत्न केला जातोय, ह्या सगळ्या भ्रामक कल्पना निश्चितपणानं वाटतात. आज अनेक गुरुजी आमचे आहेत, काय वेगळा काय पोशाख घालून ते जात आहेत. खाजगी शाळेमध्ये जाणारे आमचे शिक्षक बंधू भगिनी जे असतील त्यांच्या गणवेशाकडे बघा आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जाणारे आमचे बंधू भगिनी बघा, तुमच्या लक्षात येईल की आपण फार सभ्यपणे सगळेजण शाळेत जातो. मग ही भूमिका का? नेमकं काय याच्यामागे गौड बंगाल आहे? नेमका शिक्षण विभागाचा याच्यामध्ये काय दृष्टिकोन आहे? या सगळ्या गोष्टींना मित्रांनो, ज्या आपल्या नुकसानीच्या गोष्टी आहेत, ज्या आपल्याला न पटणाऱ्या गोष्टी आहेत, त्या गोष्टींसाठी निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये तीव्रपणे विरोध करण्याची भूमिका शिक्षक समितीला आपल्याला घ्यावी लागेल. ऑनलाईन कामाच्या संदर्भानं अध्यक्षांनी उल्लेख केला की कधी आम्हाला मेसेज येतोय, रात्री 11 वाजता येतोय, रात्री 12 वाजता येतोय, केंद्रप्रमुख हरकत नाही. पण मला असं वाटतंय अध्यक्ष महोदय, तुम्ही हे सगळं सांगत बसण्यापेक्षा आता तुम्ही जमलाय सगळेजण आणायचे, तर तुमच्या सगळ्यांच्यात जर हिंमत असेल तर या सगळ्या ग्रुपमध्ये एकदा बाहेर पडा ना, बघू कसे मेसेज जातात, सगळ्यातनं बाहेर पडा, तुम्हाला कुणाचाही मेसेज येणार नाही. पण आपले गुरुजी एवढे बहादर आहेत, तुम्ही हे एकीकडे सांगाल तर दुसरे गुरुजी अगोदरच सगळी तयारी करून बसलेली असतात. मित्रांनो, आम्ही अनेक वेळा राज्यामध्ये ही भूमिका मांडली ऑनलाईन कामाच्या संदर्भामध्ये किंवा तुम्हाला व्हॉट्सअपवरनं येणाऱ्या संदेशांच्या संदर्भामध्ये एकदा घेऊ भूमिका राज्यात, टाकू बहिष्कार, हा सगळ्यांच्या ग्रुपमधनं आउट. पण तसं कुणी करत नाही. आपले काही चतुर लोक, केंद्रप्रमुख असतील, गट शिक्षणाधिकारी असतील, शिक्षणाधिकारी असतील, यांच्या पुढं पुढं करण्यामध्ये अनेक जण धन्यता मानणार आहेत आणि त्याच्यामुळे कुठेतरी ही अडचण निर्माण होते. म्हणून दोन्ही बाजू आम्ही बघितल्या पाहिजेत. आणि जर आम्ही तशा पद्धतीने निर्णय केला, तुम्ही नाहीच त्यांचे मेसेज घेतले, नाहीच काम केलं, येऊ दे ना केंद्रप्रमुख आला तुमच्या शाळेवर, पण शाळेवर आला तरी आम्हाला भीती वाटते, केंद्रप्रमुख शाळेवर आल्यावर कसं काय. हे ह्या गोष्टी होता कामा नयेत आणि तरच तुमची त्यातून निश्चितपणानं सुटका निश्चितपणानं होईल. त्यासाठी सुद्धा आपण उद्याच्या काळामध्ये निश्चितपणानं प्रयत्न करतोय. प्रश्न खूप आहेत, जुन्या पेन्शनचा विषय झाला, खरं तर.